नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. मोस्टली हा जो स्टॉक आहे इंट्राडे आणि स्विंग अशा दोन्हीसाठी आहे आणि आपण इंट्राडे मध्ये सुद्धा या स्टॉक मध्ये काम करू शकता. 1-2 दिवसाची होल्डिंग असेल. कोणता स्टॉक आहे तो तर आपण बघूया, पण जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटतील. सो सगळ्यात आधी आपण आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या आणि सगळ्यात महत्वाचं आपण एक व्हॉट्सअप चॅनल चालू केलेला आहे ज्याच्यावर आपण अजून शेअर मार्केटचे डेली अपडेट्स, शेअर्स या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहोत. सो चॅनल लवकरात लवकर जॉईन करून घ्या, मेंबर फुल होण्या अगोदर. ठीक आहे, चॅनलचे लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरच भेटेल, टेलिग्राम ग्रुपला. सो आधी ग्रुप जॉईन करा, मग चॅनल जॉईन करा, किंवा डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा एकदा चेक करू शकता. ठीक आहे, सो सगळ्यात आधी व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. आता बघूया आपण आजचा कोणता स्टॉक आहे आणि आपण आपल्या ग्रुपवर सुद्धा इंट्राडे मध्ये स्टॉक देत असतो, त्यामुळे ग्रुप जॉईन करून ठेवा. ठीक आहे, तर आजचा जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे श्याम मेटॅलिक्स. या स्टॉक मध्ये आपल्याला इंट्राडे किंवा स्विंग मध्ये काम करायला भेटू शकतं आणि हा स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आलेला आहे. ओके, तर या स्टॉक मध्ये बघा सध्या चालू आहे 644 रुपये. या स्टॉक मध्ये आपल्याला 680, 690 असे दोन टार्गेट आपल्याला याच्यामध्ये भेटू शकतात. सध्या स्टॉक चालू आहे 640च्या जवळ, त्यामुळे या स्टॉक मध्ये आपण इंट्राडे मध्ये पण बघू शकता. पण इंट्राडे मध्ये काय करायचंय, 920च्या नंतर जर स्टॉक 640च्या वर गेला, 644चा हाय ब्रेक झाला पाहिजे. कारण कसं आहे की सध्या इलेक्शन्समुळे मार्केट अप डाऊन वॉलाटाईल आहे, त्यामुळे मार्केट कधी वरी जाईल हे पण सांगता येत नाही आणि कधी खाली जाईल हे सुद्धा सांगता येत नाहीये, because of news base market आहे, त्यामुळे लेवल्स वगैरे काही काम नाही करत. पण स्टॉक मध्ये इंट्राडे शॉर्ट छोट्याशा स्टॉप लॉसने आपण करू शकतो. अदरवाईज तुम्ही फक्त जर सध्या स्टडी जरी केली तरी चालेल. ठीक आहे, सो आजचा जो स्टॉक आहे त्यात आपण 644च्या वर बाईंग बघू शकता. त्यानंतर 630च्या खाली इंट्राडेला स्टॉप लॉस असेल, त्याच्यामध्ये आपण इथे नोट करून घेऊया.
640च्या वर बाईंग असेल, त्याच्यानंतर 630 हा स्टॉप लॉस असेल आणि 600 आता एक नॉर्मल इंट्राडेचं टार्गेट 660 आणि 680 प्लस. ठीक आहे, 2-3 दिवसामध्ये मात्र 680 690 भेटू शकतं. इंट्राडेला 10-15 रुपये जरी मिळाले तरी आपण इंट्राडे साठी बुक करू शकता. आता बघूया आपण पुढे मार्केट कसं रिॲक्ट करतं, पण या स्टॉकवर तुम्ही लक्ष ठेवा. आणि सगळ्यात आधी आपण हा बाईंग साठी डायरेक्ट दिलेला नाहीये, तुम्ही सुरुवातीला याच्यामध्ये स्टडी करा. स्टॉकचं नाव आपण दिलंय, लेवल सांगितल्यात, आपल्या माझ्या स्टडीनुसार लेवल सांगितल्यात, पण तुम्ही तुमचा स्टडी करून या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी बघा. ठीक आहे, तर आजचा स्टॉक कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपला जो स्टॉक कम्युनिटी ग्रुप आहे याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला भेटतील. ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन केला तुम्हाला आपले प्रीमियम स्टॉक भेटतात, जे आम्ही ट्रेडमध्ये यूज करतो स्टॉक्स, त्याचे लिस्ट तुम्हाला भेटते with buying SL target. So हे काही स्टॉक लॅटेस्ट मध्ये दिलेले आहेत, हे तुम्ही ग्रुपला जाऊन डिटेलमध्ये चेक करू शकता. Because of असे प्रॉफिटेबल स्टॉक हे तुम्हाला आपल्या कम्युनिटी ग्रुपमध्ये भेटतील. त्यामुळे सगळ्यात आधी आपला फ्री ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या आणि मग तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला फ्री मध्ये इथे भेटेल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत चला लवकरच भेटूया आपण अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.